राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही एक नवीनच पदार्थ बनवणार आहे. आता नवीन म्हणजे नवीन नाही आहे, तो जुनाच पदार्थ आहे, पण आमच्यासाठी नवीन आहे. आम्ही अजून कधी बनवलाच नाही. काय बनवायचे आपल्याला आज?
आपल्याला आज बटाट्यापासून पराठा बनवायची. तर आम्ही आज पहिल्यांदाच बनवणार आहे आणि अजून काय खायला नव्हता, मग आपण खाऊ नाही पाहू. तर चला आपण आता पराठा करू बरं कसा होतोय.
तर मित्रांनो, आज रामदाची आई पहिल्यांदाच बनवते. तर चला, काही जर चुकला, काही वस्तू नाही आपल्या घरात चुकला तर माफी असून द्यावी. तर चला आता बनवू बटाट्यापासून पराठा. त्याला आलू पराठा म्हणतात मित्रांनो. तर मग आहे ना मित्रांनो, आपल्याला आता ह्या पराठ्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ना, ह्या पाहू आपण. सुरुवातीला गव्हाचा पीठ एकदम चांगला मळून घ्यायचा. हे पहा, असा मस्तपैकी एकदम मळून घ्यायचा. आणि एका वाटीमध्ये ना एक अर्धा तास आहे ना चांगला असा झाकून ठेवायचा, म्हणजे ते एकदम असा मऊ गुलगुलीत होत आहे. आणि झाकून ज्यावेळी आपण ठेवतोय का नाही त्यावेळेस मग असा त्याच्यावर तेल फिरवायचा थोडासा, आणि मग तेलात थोडासा असा भिजून आणि मग झाकून ठेवायचा, म्हणजे जेणेकरून त्या राट राहू नये म्हणून. तर चला आता आहे ना मस्तपैकी ह्या पीठ आपण झाकून ठेवू अर्धा तास. आता इकडं ह्या गव्हाचा पीठ आपण झाकून ठेवलं आहे ना, मग आता इकडं आपण जे बटाट्याचं आपल्याला पराठे बनवायचे आहेत का नाही त्यासाठी बटाटं शिजत घातलं होतं आपण. हे पहा, दोन बटाटे आहेत आणि हे दोन बटाटे आहेत ना पक्का मोठाले आहेत मित्रांनो. हे पहा, मग त्याच्यामुळं आपल्याला दोनच माणसांसाठी करायचे का नाही. आणि आता हे बटाटं आपलं मस्त उकाडलं ती, आता हे आपण उकडवून घेतलं का नाही. मग आता सुरुवातीला आपल्याला हिरवी मिरची पाहिजे. मग ही हिरवी मिरची आहे ना आपण चांगली कापून घ्यायची अशी सुरीना. हे पहा, आता ही सुरीना कापून घेऊ चांगली. आणि मग अद्रकचा दोन तुकडे घेतले हे पहा, ते कापून आपण मस्तपैकी आता ते थोडं ठेसून घेऊ. थोडीशी कोथिंबीर ती चिरून घेऊ आपण सुरीना. बाजारातून आणली होती मित्रांनो. आता सध्या आमच्याकडं कोथिंबीर नाही राहत. चला आता कोथिंबीर घेतली चिरून, मिरच्या घेतल्यात कापून, अद्रक घेतलाय तो ठेचून घ्यायला लागेल. त्याच्यानंतर आपल्याला ना अजून हे जिरे आहेत, ह्या पहा एवढा जिरा घेतला आहे.
हा जिरे. आणि मग नंतर आता आपण काय करू, ते जे आपलं बटाटं उकडलं का नाही, मग ते बटाटं चांगलं असं हाताना रंजून घ्यायचे आपल्याला आता, म्हणजे बारीक करून घ्यायचे ती. हे पहा असं एकदम बारीक करून घ्यायला लागतील. त्याच्या मोठ्याल्या फोडी नाही ठेवायच्या मित्रांनो, एकदमच बारीक करायला लागतील. आणि तुमच्याकडे जर किसणी असेल ना किसणी, त्या किसणीनासुद्धा तुम्ही बारीक करू शकतात. आता आम्ही आमच्याकडे किसणी नसल्यामुळे ना आम्ही ह्या तांब्यांना असं घाटून घेतो ह्या पहा, म्हणजे फोडी राहणार नाही. चला आता तांब्यानं थोडा घाटून घेऊ, म्हणजे घोटून घेऊ मित्रांनो. हे पहा एकदम असा बारीक झाला ह्या, एकदमच असा मस्तपैकी बारीक झाला आहे हे पहा एवढा. मग आता पुढची कृती काय करायची हे पाहत राहा मित्रांनो. हे पहा आता अजून आपल्याला एक कांदा घ्यायला लागणार आहे. कांदा काय जास्त लागते नाही, ती एकच कांदा घेतला आहे, थोडा कांदा लागला आपल्याला. मग तो असा आडवा आपण आता थोडा या प्लेटमध्ये चिरून घेऊ. चला आता कांदा चिरून झाला आहे, तो देव आता या आपण जे बटाटं बारीक केलं ना याच्यामध्ये टाकून आता आता हे पहा अशी कृती करायची मित्रांनो. तो कांदा टाकला आहे, त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची चिरून घेतली ना ती पण त्याच्यामध्ये टाकून देऊ, जिराही टाकून देऊ. हिरवी मिरची, कांदा, जिरा एवढा त्याच्यात आपण त्या बटाट्यामध्ये टाकला आहे. हा अद्रक आहे तो आपण ठेचून घेतला होता, म्हणजे आला, तो याच्यात टाकून देऊ आपण. चिरलेली कोथिंबीर आणि मग त्याच्यानंतर त्याच्यात हळद टाकायची. आता मिरची टाकायची काही गरज नाही मित्रांनो, कारण आपण हिरवी मिरची चिरूनच टाकली. थोडासा चवीनुसार बारीक मीठ, यासाठी बारीकच मीठ घ्यावं लागेल. आणि मग मित्रांनो आता पहा ह्या एवढा साहित्य टाकलं आहे आपण, कोथिंबीर, कांदा, मिरची, अद्रक, हळद, जिरा एवढं टाकलं आहे ना. मग हे एवढं आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं याच्यामध्ये, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे पहा. म्हणजे असा मळून घेतला ना बरोबर त्याचा गोळा तयार होईल. आता मस्तपैकी त्याचा गोळा तयार होतो हे पहा.
मग आता हा जो गोळा तयार केला आहे का नाही मित्रांनो, मग आपल्याला पराठा बनवायचे का नाही, त्यासाठी या गोळेचं आपल्याला बारीक बारीक पुन्हा गोळ तयार करायला लागतील. आता किती गोळ होतात पोळीचं, हे पहा असं एवढं गोळं तयार करून घ्यायचं. तुम्हाला जशा पद्धतीनं पराठा हवं आहे ना, म्हणजे लागतोय ना, तसं करून घ्यायचं. हे पहा आता याचं साधारण तीन गोळ होतील एवढलं. आम्ही फक्त हे पराठं दोन माणसांसाठी बनवतोय. चला आता हे आपलं मस्तपैकी तीन गोळं तयार झालं ती. मग आता पुढची कृती अशी आहे का आता हे जे गोळं तयार झालं का नाही, मग त्यासाठी आता आपण काय केलं मित्रांनो, गव्हाचा पीठ थोडा झाकून ठेवला होता मळून. हे पहा एकदम सैल झाला आहे आपला, एकदम मऊ गुलगुलीत असा सैल पीठ झाला या. मग आता या इथंच जागेवर या या वाटीमध्येच थोडासा पुन्हा एकदा आपण मळून घेऊ, त्याची चाचणी घेऊ. आता एवढा मळून घेतला का नाही पुन्हा, मग आता पहा एकदम एकदम व्यवस्थित झालं आहे पीठ, एकदम मुरलं आहे मस्त. मग आता ह्या पिठाचं सुद्धा आपल्याला ज्या प्रमाणात पराठे लागतील ना तसं गोळ करून घ्यायचं. हे पहा त्या मिश्रणाचं जसं गोळ केलं ना आपण तसं गोळ करून घ्यायचं. आता ते त्याचं गोळं तीन आहेत का नाही, मग याचंही गोळं तीनच करून घेऊ आपण. आणि उरलेल्या पिठाच्या आपण चपात्यासुद्धा बनवू शकतोय. आता गोळ केल्यानंतर असा चाडा करायचा. पहा ज्या पद्धतीनं आपण पुरणपोळीला करतोय ना, त्याच्यात पुरण भरायला तशा पद्धतीनं हा पहा याची फक्त साईड रगडून घ्यायची, मधला भाग जाडच ठेवायला लागतोय. आणि मग त्याच्यात आपलं हे मिश्रण आहे बटाटा हे ना त्या भरायचा असा. आणि बा अशा पद्धतीनं तो आता पुन्हा झाकून घ्यायचा ह्या गव्हाच्या पिठामध्ये एकदम असा त्या हाताला माखत आहे मित्रांनो बटाट्याचा. मस्तपैकी या चाड्यामध्ये आता पुरणपोळीसारखा आपण भरला आहे का नाही. आणि मग त्याला थोडा पीठ लावून वरचा भाग असा मुडपून टाकायचा त्याचा. आणि मग आता हा तो असा म्हणजे गोल करून घ्यायचा, म्हणजे आतला मिश्रण थोडा पांगत आहे. आणि मग मस्तपैकी पळपट त्याचा आता आपण लाटणार आहे, जशी चपाती लाटतोय अशी, फक्त ह्या हलक्या हाताना अलगद लाटायचा मित्रांनो. फक्त याच्या कडा जास्त लाटायच्या, मध्ये जास्त नाही, जेणेकरून आपला त्या भरलेला पुरण ह्या बाहेर येऊ नये म्हणून एकदम हलक्या हाताने पहा.
तर मस्तपैकी आपला हा पराठा चालला आहे आणि त्याच्यातला पुरण थोडा बाहेर दिसत आहे, म्हणजे कोथिंबीर टाकेली की नाही आपण, ती बाहेर येते मित्रांनो, त्याच्यामुळं समजत आहे का आपला ह्या आतला मिश्रण पूर्ण मधून तर शेवटपर्यंत पांगला आहे. हा आपला पराठा तयार झाला आहे. ते थोडा तेल टाकून आणि त्याच्यावर हा आता आपण बुजाय टाकू चपातीवाणी, सेम चपाती. हा आपण थोडा जाड केला, म्हणजे जास्त पातळ करायला गेलो ना मित्रांनो तर मग तो थोडा फाटू शकतोय. आणि त्याच्यावरूनही तेल लावायचा मित्रांनो, खालच्या बाजूनं तेल वरूनही तेल लावायचा, म्हणजे हा मस्त बुजतोय. हा काय आपल्याला तेच बुजून घ्यायचे, आहार चपातीवाणी काही बुजायचा नाही. चला मस्त आपला पराठा चालाय. पहिलाच पराठा बनवायला आपण म्हणजे यश आलं आहे आपल्याला. आज पहिल्यांदाच बनवतोय मित्रांनो हे पराठा आपण. हाय ना दोस्तांनो, एक एक मिनिटांना उलटा पालटा उलटा पालटा असा करीत राहायचा, म्हणजे जळत नाही. बुजायची जास्त काळजी घ्यायची. हे पहा आपला दोन्ही साईड पराठा मस्त बुजतोय. आणि आता दुसरा पराठा आपल्याला बनवायचा का नाही, सेम तीच कृती. हे पहा तसाच चाडा बनवायचा, तसाच आपला त्या मिश्रण याच्यामध्ये भरायचा, एकदम सेम. आता पहिला पराठा बनवायला आपली काही एवढी प्रॅक्टिस नव्हती, पण आता दुसरा पराठा एकदमच चांगला बनला आहे आपला. हा पहा. तर चला मित्रांनो, असे का आमच्या गावरान भागात हे पराठा बिराठं काय बनती नाही ती, कारण ज्या शहरात भेटत आहे त्या गावरान भागात भेटत नाही आणि ज्या गावरान भागात भेटत आहे त्या शहरात भेटत नाही मित्रांनो. तर चला आता आपला दुसरा पराठा लाटायचं काम चालू आहे. जसं जसं आपण पराठा बनवू ना तशी आपली प्रॅक्टिस होत जाते. तर मित्रांनो आपा आपला दुसराही पराठा एकदम मस्त गोल गोल असा तयार झाला आहे. आणि आता आपण हा पहिला पराठा आपला बुजतोय का नाही, आता हा बुजत आला आहे, हा काढून ठेवू आणि नंतरच मग आपण दुसरा पराठा देऊ ते टाकून. ते पराठा टाकायच्या आधी ना मित्रांनो तेल पसरून घ्यायला लागत आहे आणि मगच ह्या टाकायचा, म्हणजे चांगला मस्त होतोय. आणि वरचा पीठ झटकून टाकायचा ह्या पहा अशा पद्धतीनं. आणि दोस्तांनो मी सांगितल्याप्रमाणे ह्या इकडं आम्ही आमच्या गावाकडं जास्त पद्धतीने ह्या नाही बनवती, थोडक्यात आपल्या चपात्या ह्या त्या, पण आपण चला आज बनवतोय.
आणि खालून तव्याला तेल लावल्यानंतर वरूनही तेल लावायचं लागत आहे, ही काळजी घ्यायच लागत आहे मित्रांनो. थोडा मूड आपला आपला. तर दोस्तांनो अशा प्रकारे आपलं हे पराठं तयार झालं. ते पहा मस्त मऊ लुसलुसीत आणि मस्त भुजलं ती. आणि कसं आहे दोस्तांनो, आज हे पराठे आहेत ना आम्ही पहिल्यांदाच करतोय आणि पहिल्यांदाच खातोय. आता याच्यात काही साहित्य टाकायला आपल्याकडे उपलब्ध उपलब्ध राहत आहे नाही राहत, असो बनवताना काही चुकी झाली असेल तर माफी असावी. तर चला खाऊन पाहू बरं कसा लागतोय. वा एकदमच छान, पहिल्यांदाच खातो मित्रांनो. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.